नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर अर्थातच चार जून नंतर प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील असं विधान राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे सर्वेसर्वा आणि ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी केलं आणि या प्रश्नावरून आता चर्चेला सुरुवात झाली आणि ही चर्चा व्हावी म्हणूनच शरद पवार यांनी हे विधान केलं असावं असं म्हणायला अर्थातच वाव आहे. इथे पहिला प्रश्न असा उपस्थित होतो की प्रादेशिक पक्षांनी शरद पवार यांना आपलं वकीलपत्र दिलंय का? आमच्या वतीने तुम्ही बोला असं या सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी शरद पवार यांना सांगितलंय का? याचवेळी शरद पवार यांनी उबाठाबाबतही विधान केलं आणि शरद पवार यांच्या वक्तव्याला उबाठाकडून म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून अद्याप कोणताही याचा निषेध करण्यात आलेला नाही किंवा शरद पवार जे बोलले त्याच्याशी आम्ही सहमत नाही असंही सांगण्यात आलेलं नाही. आपला पक्ष काँग्रेसमध्ये विसर्जित करणं हे पवार यांच्याकरता काही नवीन नाही. याआधी त्यांनी जो समाजवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला होता तो एकोणीसशे शहाऐंशी मध्ये शरद पवार यांनी राजीव गांधी पंतप्रधान झाल्यानंतर त्यांच्या पक्षात विसर्जित केला होता. हा पक्ष विसर्जित करण्याच्या आधी शरद पवार यांनी असं विधान केलं होतं की एक वेळ मी राख अंगाला फासून हिमालयात जाईन, परंतु काँग्रेसमध्ये पुन्हा प्रवेश करणार नाही. मात्र हे विधान त्यांचं हवेतच विरलं आणि शरद पवार यांनी राजीव गांधी यांच्या उपस्थितीत संभाजीनगर इथे काँग्रेस पक्षात प्रवेश केला आणि महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद पदरात पडून घेतलं. त्यामुळे शरद पवार आणि पक्षबदल हे काही नवीन नाहीये. प्रश्न असा उपस्थित होतो की आताच निवडणुकीच्या निकालाआधी शरद पवार यांनी हे विधान का केलं? म्हणजे केंद्रामध्ये नरेंद्र मोदी पुन्हा सत्तेत येणार असतील, परंतु महाराष्ट्रामध्ये भाजप, शिंदे सेना आणि अजित पवार राष्ट्रवादी गटाला अपेक्षित यश मिळणार नसल्यामुळे त्यांची गाडी कुठेतरी पंचवीस ते तीस या दरम्यानच अडकली, तर आपले जे काही खासदार निवडून येतील त्या खासदारांचा पाठिंबा मोदी यांना देऊन शरद पवार यांना पुन्हा पदरात काही पाडून घ्यायचा आहे का, असाही प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो. त्यामुळे विश्वासार्हता गमावलेल्या आणि फक्त साडेतीन जिल्ह्यांपुरतं किंवा फक्त बारामतीपुरतं आपल्या पक्षाचं अस्तित्व असलेल्या शरद पवार यांनी आत्ताच हे विधान करून पुन्हा एकदा एक खळबळ उडवून दिले, चर्चा घडवून आणले आणि कदाचित लोकांचं लक्ष, मतदारांचं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न केला असावा. मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. तसंच Shejo Uvach channel हे सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया Shejo Uvachच्या एका नव्या भागात. नमस्कार.